या कुडकुडणाऱ्या थंडीत काहीतरी गरमागरम, चटपटीत आणि झटपट होणारं असं हॉट अँड सॉर सूप मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. हे सूप फक्त दहा मिनिटात तयार होतं. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वात आधी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये दोन चमचे एकदम बारीक चिरलेला लसूण, एक चमचा बारीक चिरलेला अद्रक, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून आपण हे परतून घेऊ. आपल्याला फक्त हे तीस सेकंदच परतायचं आहे, त्याला फार लाल करायचं नाही आहे, फक्त त्याचा सुगंध तेलात उतरला पाहिजे. आता यात आपण बारीक चिरलेल्या भाज्या टाकू. सर्वात आधी मी थ्री फोर्थ कप मशरूम टाकून घेत आहे. मशरूम थोडं परतून घेतलं आहे. आता मी यामध्ये वन फोर्थ कप मिक्स शिमला मिर्च, लाल, पिवळी, हिरवी, one fourth cup beans, one fourth cup गाजर, थ्री फोर्थ कप कोबी आणि चवीपुरता मीठ टाकत आहे. भाज्या सर्व आपल्याला उभ्या चिरून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवा, आपल्याला भाज्या पूर्णपणे शिजवायच्या नाहीत, फक्त दोन मिनटं त्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा क्रंच तसाच राहील. आता मी यात दोन ग्लास व्हेजिटेबल स्टॉक टाकत आहे. त्यानंतर दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे व्हिनेगर, एक चमचा चिली सॉस, एक चमचा व्हाईट पेपर पावडर. आता हे सर्व मी छान मिक्स करून घेत आहे. आता याला आपला एक मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता या सूपला आपण थिकनेस देण्यासाठी आपण एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि त्याच्यात पाणी मिक्स करून आपण आता याची स्लरी बनवून घेणार आहोत. याच्याने सूपला छान थिकनेस येतो. आता उकळ आल्यानंतर आपण यामध्ये ही स्लरी टाकून घेऊ आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. या सूपमध्ये तुम्ही मशरूमऐवजी बारीक चिरलेलं पनीर किंवा तोफूसुद्धा टाकू शकता. स्लरी टाकल्यानंतर आपण याला एक ते दोन मिनटं असं उकळून घेऊ आणि गॅस बंद करून आता आपण यात शेवटी याच्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर आणि एक मूठभर बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेऊ आणि आपलं सूप तयार आहे. बघा सूप किती छान आपलं थिक झालं आहे, फार घट्ट पण नाही आणि फार पातळही नाही. आता या सूपमध्ये तुमच्या आवडीच्या तुम्ही दुसऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकता. आता या सूपला आपण बाउलमध्ये सर्व करूया आणि बघा आपलं गरमागरम चटकदार असं सूप तयार आहे, तेही घरच्या घरी. आता याच्यावर आपण थोडी कांद्याची पात टाकून याला गार्निश करूया. तुम्ही हे सूप कधी बनवताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.